निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई. श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
आणि मी खूप दिवस झालं करायचं म्हणलं होतं, पण मला ते बोलायचं सुचत नव्हतं.
हा.
मध्ये पण एकदा मी रिंग दिली होती, पण मला बोलायचं सुचलं नाही.
हो का?
म्हणजे मी काय बोलू, मला रडायलाच येत होतं.
अरे वा. आई ग.
आणि तुम्ही बोलायला लागला ना, मला खरंच माझ्या आईची आठवण येते बघा.
आई ग, कुठून बोलताय ताई?
नाही, मी सांगू शकत नाही बघा. मी फक्त तुम्ही माझे, मी तुमचे, एवढंच बघा ना.
आई ग, नका ना रडू, आहोत ना आम्ही. आपण सगळे स्वामी सेवेकरी ना ताई.
मला लहानपणापासून आहे ना, देवात म्हणजे आईनच वेड लावलं होतं.
हा. अरे.
ती गोष्टी सांगत होते आणि मग माझं कसं एक हट्ट, मग मला ते पाहिजे म्हणजे पाहिजेच असायचं.
अय्या.
आणि एक दिवस आला म्हणजे मला होत नव्हतं शिव्या दिल्या, माझ्याकडून पाहिजे तेवढं काम करून घ्या, पण मला वाकडं बोला नाही, गोड बोल माझ्याकडून पाहिजे तसं काम घ्या.
बरोबर आहे, हे प्रत्येक माणसाचच आहे ताई.
पण रागीट स्वभाव माझा जास्त होता हो.
अच्छा अच्छा, हा हा.
हा, मग ती आता ती अंगात ती येणाऱ्या बायका नसतेत का, मग मग तसं ती आमच्या घरी एक अंगात येणारी बाई आई येत होती.
हो हो हो. हा
आणि मग माझ्या बहिणी सगळ्या मोठ्या, मी एकटी लहान होती ना.
हा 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 हा.
मग ती आता तो कसे ना, आता मी गोष्टी सांगू शकत नाही. मग ते काय झालं, मग मला ते शिव्या देत होते, मग मी मला याचा राग विनाकारण शिवी दिल्यामुळं.
हा हा. हा, बरोबर आहे, बरोबर.
मग आमच्या आईला म्हणलं, ती देवीची पूजा कोणच्या करते बघ, किती वाजता करते बघ. मग मी ती देवी आपल्या घरी आणते, तिला बोलवायचं नाही अजिबात, तिला काही विचारायचं नाही बघ.
हा. <laughs>
मला सांग. मग त्यावेळेपासून म्हणजे ते वाईटातनच चांगले कृत्य घडत गेले ना.
हो हो हो.
आणि माझं वय त्यावेळेला असेल एक 8-7 वर्षाच्या आसपास असावं.
बघा तरी केवढं ज्ञान होतं ताई तुम्हाला.
रागामुळे झालं सगळं ते.
<laughs>
मग ते आईला म्हणलं, मग तिला मग गोड बोलत होती ना असं तुमच्यासारखी.
हं, हं,
त्यावेळेला म्हणलं मग तुम्ही देवीची पूजा कधी करता कधी नाही. मग तिनं सांगितले 9 वाजता.
हं, हं, हं.
अगो बाई म्हणलं, तुमची देवी 9 वाजता उठत्या?
<laughs>
आमची आई तर म्हणते युट्यूब 4 वाजता उठून आंघोळ करून आरतीला बसतो, मग तुमची देवी एवढी आळशी आहे का? गबस उठ की म्हणते.
किती हुशार ताई तुम्ही.
<chuckles> ते आहे ना गोष्टी गोष्टी सांगितलेल्या.
किती गोड.
आणि नंतर काय झालं मग, मग मी ती देवी आणायची, ती झोपल्या तर मी आंघोळ करून त्या देवीला अशी करून ती कसले मला बघायचीच आहे.
हां. हं.
मी तिच्या आधी उठून सगळं करणार, ही माझा हेका होता.
अरे वाह!
मग ती आईला म्हणलं तिला गोड बोलवून विचार, तिच्या चोळ्या शिवून दे सगळं कर, पण गोड बोलून तिची सेवा कशी करते विचार, मी आणून देते तिला, अजिबात पुन्हा बोलवू नको बघ, घरीच तुला आणून देते तिला त्या देवीला.
<chuckles> हं. अरे वाह!
मग असं झाल्यानंतर मग परत आई म्हणली मग देव कसा भेटतो कसं ना, मग आई म्हणली तुळशीला पाणी घालायचं रोज, मग भेटतो म्हणली.
हां. हं.
मग महिना झाला तर मला काय देव भेटना झाला.
हां, हां.
मग परत काय झालं, आईला म्हणलं तू खोटंच बोलते माझ्याशी.
हं. हां, हां.
मग परत एक बहिणीचे लहान मुलगा होता. मग आता पहिलं काय बाहेर बाथरूम होतं ना, म्हणजे बाहेर जायला लागत होतं खेड्यापाड्यात ना, रानात ना.
हो, बरोबर ताई.
मग एक लहान मुलगा होता, आम्ही आपलं संडासला गेलो होतो तिकडं.
हां.
आणि गेल्यानंतर काय झालं, त्या बारक्या बाळाचं मावशी मावशी करत आला आणि त्याचं पाय त्या ऊसाच्या ह्याच्यामुळं म्हणजे बांधावर नीट बसणार खाली गेला ना, मग चिखलात पाय रुतले.
हां, हां, हां. हो, हो, हो.
मग आमच्या आईचं कसं होतं बोलणं करेक्ट अगदी जिथल्या तिथं टाइमशीरच व्हायला पाहिजे.
हो का?
हा मग ती यायला वेळ लागला ते बाथरूम यायला, म्हणजे हातपाय धुवायला आम्हाला तास गेला ना चिकट माती असल्यामुळं, तिघांचं पण पाय भरलेलं.
हां, हां. बरोबर, बरोबर. हां. हां, हां, हां.
आणि मग परत आहे ना एवढा का वेळ झाला म्हणून ती सांगायच्या आधी जी बेलनं कुऱ्हाडीचा दांडा फुकारी काय विचार केला, खणा खणा हाणायची काय घेतली नाही.
हं. ओ हो!
<laughs> डोळ्याच्या दाबत होत सगळं, तिनं ऐकूनच घेतलं नाही.
हां, हां, हां.
आणि मी सकाळी म्हणली तू खोटं बोलते, देव नाही, देव तू म्हणते भेटतो असं करतो, पण देव भेटतच नाही म्हणलंय, तू खोटं बोलते अशी सकाळी म्हणून गेलती ना.
हां, हां. हो, हो.
मग तिनं मारलं म्हणून मी जेवण केलं नाही काय नाही, मला भरपूर जेवायला लागायचं, भरपूर काम पण करायची, जेवण पण भरपूर करत होते मी.
हां, हां, हां.
मग जेवणच केलं नाही मी कसलंच. आणि मग नंतर दुपारी अशीच रडून रडून झोपी गेली.
हां.
मग झोपल्यानंतर मी पंढरपूर कसलाय मला माहिती पण नव्हतं. मग त्या पंढरपूरच्या त्या गरुड हनुमंत पुढे उभं राहतील का नाही, हा त्या मंडपात मग असंच विठ्ठल रुक्मिणीचं असं हे काय म्हणतात आता त्याला, चौकोनी हे असते, त्याच्यात विठ्ठल रुक्मिणी होती.
हां, हां. हो, हो, हो. हां, हां.
आणि मला बघून हा हा ते मूर्ती असते तसंच बघा ते, मग ते हा सोन्याचं त्यांचं ते हे होतं, आपण ह्याच्यात बघतो ना फोटो मध्ये तसं.
गाभारा का? हं. अच्छा, हां. ओह! हो, हो. हं, हं.
मग ती विठ्ठल रुक्मिणी होती आणि मला बघून विठोबा गेला पळून माग.
<chuckles> हां.
आणि मग गेल्यानंतर मग काय झालं, मग ती रुक्मिणीला म्हणलं विठोबा कुठे गेला इथला, मग मग त्यांचा भक्त रुसलाय, जेवला नाही खाल्ला नाही, मग मी पण बोल जेवत नाही झोपणार आहे म्हणून. मग ती पण गेला असं म्हणजे त्यांचा कोणता तर भक्त रुसलाय, मग कुठं आहेत तर माग आहे ते.
हं, हं.
मग मी गेली माग, तर अक्षरशः तिची सोन्याचा मुकुट, खाली पिवळं पितांबर ते असं म्हणजे धोतर असं कमरेला ही आणि झोपलेला.
हं. हं. ओह! हो.
मग म्हणलं युट्यूब इथं का झोप की, मग तू रुसले मी पण रुसलोय जा म्हणले, उठूनच काय नाही.
हां, हां, हां. हां.
आणि मग परत ती मागं रुक्मिणीच्या पायाला मी 4 वर्षापूर्वी बघितल्या त्या.
हां.
मग तिथनं ती असं पळत सुटलाय.
हां.
मग मी पण त्याच्या माघार बोलवलं, उठ की बोल माझ्या, मग तू रुसले मी पण रुसली जाय म्हणले.
हां. हां. <chuckles> हां.
आणि मग ती नाही आता रुसत, मग तू जेवणार का, तू बोलणार का, मग मी तुझ्याशी बोलणार, मग तू रुसायचं नाही, कधी रडायचं नाही.
हं. हां, हां, हां.
आणि ती एक 8व्या वर्ष म्हणजे झालं.
बापरे!
आणि हा एकादस म्हणजे आणि तुळशीला पाणी घातलं, मग परत आई म्हणजे पहाटेच उठून सूर्य उगवायच्या आधी सडा रांगोळी टाकायची असते.
हां. हां.
मग तरी पण मला भेटणं झालं. मग त्याच्यात ही घडलं.
आई गं! हं.
आणि मग परत ती स्वप्न पडल्यानंतर मग तसं करायला तिथनं मग म्हणलं युट्यूब एखादं कुठला उपवास करतो म्हणलं, तर ती एकादश करते.
हं.
मग एकादशीला मला आमच्या आईने किती साबुदाणा घालावा, 1 किलोचा घातला, इतकं जेवण
एकादशी. हां. बापरे! <chuckles> हां.
माझं. ती खाल्लंच नाही, मला भूकच लागली नाही कसलीच. मग म्हणली युट्यूब मग परत हा परत मानून घेत नाही म्हणली, तू जेव नाही तर मानून घेत नाही म्हणली.
ओह! हां.
मी म्हणलं मग ती उपास करतो, मग मी पण करणार उपास. मग तिला वाईट वाटायचं नाही मी जेवत नाही त्याचा दिवसभर रोज जेवते ते.
अरे वाह! हां, बरोबर. आई आहे ना ती. हं.
मग परत मला खजूर पुन्हा ते राजगिरी ते गोड गोड आवडायचं, मग ते आणून द्यायची मला, मग ती खायची भरपूर.
हां, हां.
मग तिथनं माझी अक्षरशः मग गावातले त्या एक बाई जात होती, अक्षरशः पहिल्याच भेटीत मला दत्त युट्यूबाचं दर्शन त्याच्या पायापाशी झालं.
बघा. हं. हो!
हा आणि तिथनं मग त्यांनी मी युट्यूबात मला ते कळत नव्हतं पुस्तक, फक्त युट्यूबाचं चित्र दिसलं का आणायचं पुस्तक एवढंच बघा, दुसरं काय मला कळत नव्हतं.
अरे वाह! अय्या! किती छान श्रद्धा ताई तुमची. भोळी भाबडी.
हा आणि आणि तिथनं मग युट्यूबाचं मग ती ही झालं काय म्हणते ते पुस्तक त्याला कधी मग हरिपाठाच होत ती, पण मला कळलं नव्हतं, 8 वर्षात काय करणार आहे ना.
<coughs> हां. बरोबर आहे. हो.
हा आणि मला एक नंतर एक आमची आई वारली माझ्या 20व्या वर्षापर्यंत, वडील वारले 16व्या वर्षा माझ्या.
अरे बापरे! मग तुमचं लग्न वगैरे झालं होतं की नाही तेव्हा?
हा लग्न झालं तर वडील वारल्यानंतर,
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि अशी आई वारली 20 वर्षातच माझ्या.
ओह! फार लवकर वारल्या.
हा मग मला कळतच नव्हतं ना.
हम्म.
मग तिथनं परत मग ती पुस्तक आणलेलं मला मग असं म्हणजे आमच्या अशी सगळं अख्खं जगच जात होतं म्हणलं तरी चालेल त्या ठिकाणी. मग ते माझ्या आई वारलेली स्वप्नात आली आणि म्हणली त्यांच्याकडे जा म्हणली, पण त्यांचं नाव पण माझ्या लक्षात आलं नव्हतं, फक्त गाव तिनं सांगितलं.
हो, खरं आहे. हं. हं.
आणि त्याच्या ह्याच्यावर मग मी म्हाताऱ्या माणसासनी विचारायला गेली ती गाव कुठं आहे आणि काय म्हणून, मी कशी जाय, जी ती म्हणायची मी आलाय त्याचा कार्यक्रमच बंद झालाय.
हां. ओह!
अरे देवा म्हणलं आता काय करायचं म्हणलं.
हं.
मग ती साक्षात ती गुरुजी जी आहे ती साक्षात मी संतोष मातेच्या कट्ट्यावर माझ्या येऊन उभा राहिले. मी मेलू नाही, जिवंत आहे, कोण म्हणतंय मी मेलू.
अरे बापरे! हां.
सोमवारी कार्यक्रम असतोय संध्याकाळी, सोमवारी यायचं, प्रत्येक सोमवारी माझा कार्यक्रम असतोय.
हं. ओह!
हो.
हा, मग परत आम्ही मग सोनेगाव कुठं आहे आम्हाला पण माहिती नव्हतं ते.
हं, हं, हं.
मग आड रानातच आम्हाला उतरलं गेलं. मुलगा धाकटा मुलगा होता ते माझा 2-3 महिन्याचाच असेल आणि मोठी 2 मुलं होती त्याच्या अगोदरची.
हां, हां. हां.
मग आड रानात उतरलं आणि मग आम्हाला काहीच कळणार ते जायचं काय.
हां, हां.
मग अक्षरशः जसं पिक्चर मध्ये देवाचं एकदम आगमन दाखवते ते ना संकटात पडल्यावर, हा तसंच बघा आगमन झालं.
हो, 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 हो.
आणि तिथे एक मंदिर होतं ना, आता काय करायचं काय करायचं, तेवढ्यात एक माणूस गुराखी दिसला गया चरणारा.
हां. हां, हां.
आणि मग ह्यांना म्हटलं त्या माणसाला विचार म्हणजे आपल्याला कळेल कसं जायचं ते.
बरोबर. हो.
मग म्हटलं कशाला नाही विचारा जाऊ म्हणलं, आता एवढा दिवस मावळा आपण कसं जायचं म्हणलं लहान बाळाला घेऊन.
हो, हो, हो.
मग तिथंही गेलं आणि म्हटलं हिथनं वड्यातनं वाटायचं जावं म्हणले.
हं. हं, हं, हं.
मग शी म्हणले बारकं बाळ आहे ती, 2 लहान मुलं आहे ती, बायका माणसं आहेत, मी काय एकटाय का कसं जायचं वड्यात नाही.
हो, हो, हो.
बरं म्हणले थांबा म्हणलं, अजून घोंगडा आहे काट्या खांद्यावर
हां.
आणि काठी आहे. मग म्हणजे जरा थांबा म्हणलं, आता काय करायचं. तेवढा ट्रॅक्टर झाला तयार आणि ट्रॅक्टर मधून मग आम्ही तिथं पोच झालो त्या ठिकाणी.
हां. अरे वाह!
आणि तिथून मग परत त्या गुरुजींच्या मुळं 8 वर्षात असताना जी पुस्तक होतं त्याला त्या गुरुजीनं त्याचा उशी केलं थोडक्यात.
हां. हां. अरे वाह!
म्हणजे त्याची मग त्यांनी म्हणजे मग प्रत्येक सोमवारी असं घरात काय तर संकट पडलं का मी जायची तिथं कार्यक्रमाला.
अरे वाह!
मग त्यांनी काय म्हणजे ज्याला ज्ञानेश्वरी वाचायचं होत नसेल त्यांना निदान हरिपाठ तरी रोज वाचा, मग घराच्या बाहेर पडा.
बरोबर आहे.
मग म्हटलं आता ह्या हरिपाठ कसला आहे कुणा ठाऊक. आणि ही मालक तर आमचे दारू पित होते जास्त, त्यांना काय आवड नव्हती कसलीच, पण मला भरपूर होती.
अगं बाई! हां, हां.
आणि मग आता हरिपाठ कसला आणि कुठे भेटायचं आणि कशाला म्हणते ते काय माहितीये.
हं, हं, हं.
मग परत म्हणलं घरी युट्यूबाचं चित्र असलेलं पुस्तक आहे, हरी म्हणजे युट्यूबाच असतोय की.
हं.
मग असं एक मनाला माझ्या प्रश्न केला आणि बघाव तर ती उलगडून म्हणलं.
अगदी. खरंच, खरंच.
मग बघितलं तर त्यात ते हरिपाठच निघाला.
हां. अरे वाह!
मग त्याच्यात निघालं भावी विन देह न कळे संदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे.
कळले.
मग परत परत दुसऱ्या गुरु सोमवारी मी गेली लगेच पळत.
अगदी बरोबर. हां.
गुरुजी म्हणलं पहिला गुरु असते, दुसरं वडील पण नाही ती मला आई पण नाही, मी आता गुरु कुणाला म्हणायचं, शाळेतलं गुरुजी आता मला कसं सापडणार म्हणलं.
हां. हां, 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 हां.
आणि मग आता मी गुरु कुणाला म्हणा, त्यात म्हणते ते गुरुशिवाय अनुभव कळत नाही.
हां, हां, हां.
गुरुजी काय म्हणले माहितीये का मला, बिला गुरु बिरू करताला मी गुरु नाही, ग्रंथ हेच गुरु म्हणले.
हां.
अरे देव.
किती सुंदर वाक्य आहे ताई हे.
लाखात एक वाक्य आहे ताई हे.
थांबा मी परत देते, मी फोनवर आहे, परत येते मालक आहे ते.
हां.
मग परत त्यांनी मग आता काय करत मला कोडं पडलं.
हं, हं.
आता ग्रंथ कशाला म्हणते हीच मला मुळात कळत नव्हतं.
आई गं!
मग काय केलं आता ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी करत गेले की मी. <laughs> माझे ग्रंथ आहे ती मला कळलंच नव्हतं.
हं, हं.
पण माझं कसं आहे, एक मनात धरलं ना ते पूर्ण झाल्याशिवाय मी कशा नादाला लागत नाही.
<chuckles> करायचं. तुमचं शिक्षण किती झालंय ताई?
शिक्षण 10वी नापास आहे बघा.
पण ताई नाही, तुम्ही एवढ्या लहानपणी एवढ्या ज्ञानी होत्या.
कमी 14व्या वर्षी 10वी झाले माझी.
तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन झालं असतं ना, तुम्ही कुठल्या कुठे गेल्या असत्या ताई.
हा मग ते आता काय करायचं, पण तरी पण परमेश्वराने इतक्या संकटातून तारलं ना प्रमाणाच्या बाहेर.
खरंच खूप छान ताई.
आता आई वडील नाही, ती बहिणीने काय केलं म्हणजे माझं भोळी सवय म्हणजे असं मला कुणाकडून काय अपेक्षा नाही, फक्त माझ्यावर प्रेम करा, मी तुमच्यावर करते, तुम्हाला पाहिजे ते, असं आहे माझं.
हां, हां. अगदी, अगदी.
पण माझा सगळ्यांनीच घात केला एकदम, म्हणजे मी कुणाचीच नाही अशी झाली.
हं. अरे, अरे!
इतकं मला वाईट वाटतं ना, पण परमेश्वरानं मला दोन हात दिले बघा त्यांचे.
नाही होईल ताई, सगळं व्यवस्थित होईल.
आहे व्यवस्थित सगळं.
मुलं शिकलेत व्यवस्थित?
नाही हो, त्यांच्याकडे पण मालकाने लक्ष दिलं नाही म्हणून मी जरा मागा, पण हाय मी सुखात आहे. तसं मला एवढं परमेश्वरानं कुठं दारात दाखल दिलं नाही, काय नाही, जिद्दीनं लढाय शिकवलं आणि लढले.
हां. हां.
मुलं पण तशीच आहे ती.
अरे वाह!
शिक्षण कमी झालंय ना त्यांचं, जरा लग्न होईना झालं त्यामुळे जरा चिडचिड उठली ना.
हां, होईल, होईल ताई. स्वामींच्या मार्गात आल्यात ना, सगळे अडथळे तुमचे दूर होतील ताई.
अहो ते स्वामीचं कसं झालं माहितीये काय, मी तुमचं सहजासहजी मला काय असं लोकांचं ते बायकात असं ओल्या घाल्या करायची नाही सवय, मला फक्त चांगलं घ्यायचं आवडतं.
हां, हां.
आणि मी तुम्ही हे करत होता ना तुमचा अनुभव सहजासहजी माया मनी ध्यानी काहीच नव्हतं कसलंच. मग स्वयंपाक कर भांडणातच ही मोबाईल घेतला गेलाय आणि स्वयंपाक करताना कुठं भांडी घासताना कुठं काय, मग ती संदेश स्वामी स्वामी फक्त काहीतरी आहे बघा त्याच्यात.
हां, हां. <chuckles> हो, हो, हो.
मग ती संदेश ऐका मग ती तसं मला विचार ऐकायला आवडतं जास्त.
हां, हां.
मग म्हणलं तेवढं स्वामी समर्थ चांगलं आहे की याच्यात आपण पुस्तकच आणावं वाचायला असेल, म्हणजे असं
हां, हां. मग?
नाही ते मालकाला न कळवता चोरून आणलेले.
हो.
आणि मग मालक रिक्षा ड्रायव्हर होते. मग पास काढल्यानंतर आता माहेरच नाही म्हटल्यावर मग देवाच्या दारातच जायचं ना माहेर म्हणून.
हं, हं. बरोबर, बरोबर.
मग तसं पास काढल्यानंतर जात होते मग अक्कलकोटला. आणि विशेष विशेष म्हणजे स्वामी समर्थामुळं ती दारू सुटले ही माझ्या आत्ता लक्षात आलं की तुमचा अनुभव बघून.
अरे वाह! हं. <laughs> सुटली दारू ना?
हा अहो लय मी केलं होतं प्रमाण आहे बा, मी अक्षरशः आत्महत्या करायला तयार. मुलीचं लग्न केलं, म्हणलं हे युट्यूब म्हणलं तुला सांगून सांगून दमले, आता ही मुलीचं लग्न केले, आता जशी मला तू बुद्धी दिली जगायची तशीच तिला दे.
हं. हं. हां.
आता ही राहिलेलं आता शनिवार आणि मंगळ बुधवारच राहिलाय बघ, ती 5-5 हो नाहीतर 11 हो, नदीला पाणी येऊस तर मी वाट बघणार आणि तिथनं त्या पुलावरनं उडी टाकणार बघ म्हणलं.
हां. बाई गं!
आणि सोड नाही तर ना सोड, मी काय आता तुला सांगत नाही, तुझ्या कानाला घट्ट पडली असेल जग तुझं आहे म्हणलं.
हां.
आणि मग गुरुजी काय म्हणले ती तुला आत्महत्या केल्यावर अंतरा राहते चांगलं नसते सांगितले ना गुरुजी, म्हणून ती गुरुजीला काय मी तुझा फोटो गळ्यात बांधणार आहे आणि मग उडी ठोकणार आहे म्हटलं.
हां. <laughs>
आणि मग त्या लहानपणी आई बोललेल्या गोष्टी ऐकल्या तर नाही, ते आई एका बाईनं उडी टाकली होती नदीत आणि युट्यूबाने त्याला नावतनं काढला, मग तसा तो आडवाची तुला बघतीस म्हणलं, एवढा पर्यंत आलं होतं.
हां. हां. <laughs>
आणि शेवटचा 5-6 दिवस होता आणि युट्यूबाला भांडून आले मग.
हां.
आणि काय नाही बुधवारी मालक घरी म्हणून गेले आणि जी पूर्ण लास्ट मध्ये होते आणि स्टँडवर थांबले होते.
हां.
आणि गुरुवार मग गुरुचरित्र वाचलं, मला मनी ध्यान काय आहे त्याच्यात काय मला नवीन नवीन लागतं, सारखं सारखं तीच वाचू वाटत नाही.
हो, हो, हो.
आणि मग गुरुचरित्र म्हणजे ते ह्याच्यात टीव्ही मध्ये लागत होतं ना, काय म्हणते ते शरद उपाध्ये सांग गुरुचरित्र वाचा गुरु, मग ह्याच्यात नेमकं काय कुणास ठाऊक काय दिलंय बाबा, उठलं का तीच सांगते, उठलं का तीच सांगते.
हां, हां, हां. हो, हो, हो.
मग ती ग्रंथ घ्यायचं मला वेड लाग, ग्रंथ ही पण मला कळत नव्हतं, पारायण म्हणजे काय कळत नव्हतं.
<laughs>
मग मी शाळेवर गोळ्या बिस्किट विकत होती आणि मग आता कुणाकडे भेटल, मग मालक तर असं पडलेलं सगळा बोजा माझ्या अंगावर मुलांचा पण आणि ते पण.
हां, हां. हां. हो, हो.
आणि मग परत त्यांनी काय केलं, हे गुरुचरित्र आणलं.
हं.
मी म्हणलं मग ते आता बरंच सांगलं, आरती इजा लागली का भीतीदायक स्वप्न पडते ती, दत्त पाडते ती, मग भीती वाटते, मग आरती इजू द्यायची नाही.
हां. हां.
मग माझ्याजवळ तर एकदम लहान आरती, तर हे मस्त ड्रायव्हर आहे ती सगळं मस्त देवानं मला भरभरून दिलंय, पण माझा अधिकार मला तिथं नाही ना पोहोचू शकत.
हां. बरोबर. हां, हां.
मग आपले कष्टच ते आपले, ज्याला आवड आहे त्याला मागितली तर गोष्ट वेगळी आहे ना, ती भरभरून देऊ शकते, पण ज्याला आवड नाही त्याला काय करणार त्याची किंमत.
हां, हां.
मग म्हणलं बारकी आरती हे, म्हणलं मी आपलं सहज वाचणार आहे, मला ह्याच्यात काय बघायचं आहे, तुमची इच्छा असली करून घ्या, मला काय पारायण जमणार नाही, आणि तुमची इच्छा असली तर करून घ्या, पण ती दिवा इजा लागल्यावर भीती स्वप्न मला पाडणं, कारण आधीच मी भिले या बाबाला, आणि पुन्हा अजून तुम्ही भीती लावलं, मी माहेर म्हणून कुणाजवळ जायचं म्हणलं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हां. आई गं!
मला फक्त हलवून उठवा दिवा इजा लागल्यावर मी तेल ओतत जाईन, पण मला भीती दाखवलं तुमच्या कोपासून पाया पडते म्हणलं.
हां. आई गं!
आणि 7 दिवसात तुम्हाला करायचं असलं करून घ्या, पण मी आपलं तुमच्या बंधनात राहत नाही म्हणलं, तुम्हाला जशी इच्छा असेल तशी करा म्हणलं, मी वाचायला सुरुवात करते म्हणलं.
हं. हं, हं.
आणि अक्षरशः ताई सोमवार म्हणजे चालू केलं तिथनं चौथ्या दिवसापर्यंत मला भूक नाही, तहान नाही, काय सुद्धा नाही अजिबात.
हां, हां. बापरे!
फक्त एक कप चहा सकाळचा बघा, संध्याकाळ पेत होते ना मला आठवत नाही त्या लय दिवसापूर्वीच असल्यामुळं.
हां, हां.
आणि मग पुन्हा चौथ्या दिवशी म्हणलं देव काय म्हणाल, 1 लिटर घरात दूध असताना सुद्धा पित नाही, उपाशी राहते, म्हणून एक मापभर दूध पिली बघा.
हां,
आणि त्याच्यावर 7वा दिवस आला आणि शेवटच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करते ना गुरुचरित्र वाचल्यावर, मग ती गुरुचरित्र ते अध्याय पूर्ण झालं, अख्खं गाव माझ्या पोटात शिरलं, तोपर्यंत काय झालं नव्हतं.
हां. हो, हो, हो. बापरे!
आणि त्याच्यातनं मला माहूरगड घडलं लगेच.
हो.
आणि माहूरगड बाई कसं घडलं, ही मालक इतकं निशात होतं चलच म्हणून बसलं थोडक्यात.
अरे वाह!
आणि तिथं नांदेडच्या ठिकाणी 11 11:30 वाजता त्यांची निशा उतरली जाग्यात.
ओह!
आणि तिथनं माहूरगड पासून ती एक थोडस पुस्तक पिवळ्या गुरुवारचं म्हणून आणलं, तर पैसे पण आता दारुड्याच्या घरात कशाच पैसे असते तो.
हं. हां, हां. हां, हां, हां.
आणि मी मशीन काम करायची, मंगळसूत्र गाठवाय पडेल ती काम करायची, घरात बसून बाहेर गेलेलं चालत नाही म्हणून.
हां. हां, हां, हां.
गोळ्या बिस्किट विकायची.
बापरे!
आणि मग ते येताना मग ती पुस्तक लहानसं आणलं होतं, म्हणलं ह्याच्यात तर काय बघावं म्हणलं. युट्यूबला सोमवारी भांडून आले आणि गुरुवारी आपलं सहज म्हणलं ह्याच्यात तर काय बघावं म्हणलं.
हां. हां, हां.
त्याच्यात होती पिवळं वस्त्र घालायचं सगळं.
हां, हां, हां.
आता ती कुणाच्या बापाचं आणायचं म्हणलं, मग ते अंगाला म्हणजे कपड्याला हळद लावली तर चालते असं केलं. ते पहिला गुरुवार केला मी.
हां.
आणि काय सांगायचं आश्चर्य, मालक बुधवारी गेले होते, गुरुवारी आलं ना, दिवसभर मी डोकं म्हणजे घरात सगळं फोटो लावलं, अख्खं 4 खोल्या, त्या 4 खोल्यात फोटो सगळं होतं. म्हणजे मारायला यायचं त्यावेळेला प्रत्येक फोटो पडून मारू देऊ नका, म्हणजे आम्ही पळायला जायचं ना, मग देवाला शांत व्हा म्हणून ती फोटो सगळ्या खोलीत नाही लावलं, माझं रक्षण करा म्हणून.
हो. हां, हां, हां. आई गं!
मग सगळं फोटो पुढं बडवून घेतलं, माझी काय चूक झाल्या सांग, तू असं मला हे केलं म्हणून मी बडवून आपटून घेत होते. तेवढ्या 4 वाजता मला फोन आला पिवळं गुरुवार केल्यानंतर.
हं. हां.
म्हणजे ताई मी ड्रायव्हर बोलतोय आणि आम्हाला यायला उशीर लागल.
हां.
मी म्हटलं कुठला ड्रायव्हर, तर मी ST driver Sangola डेपोचा आहे म्हणले.
हं.
मग मी म्हटलं बरं झालं, तर मग अशीच नुकती दिवाळी झाली होती. मग मग दादा म्हणले तुम्ही भाऊबीजेला बहिणीला काय तर भाऊबीज केली असेल की म्हणलं.
हं, हं.
होय केले की म्हणले.
<chuckles> हं.
तर मी म्हटलं मला पण एक भाऊबीज पाहिजे म्हणलं. मग देतो काय म्हणले.
हं. अय्या!
मग म्हणलं मला साडी बिडी काय नको, ही दारू सोडायचं कुठं असेल तेवढी ती दारू सोडायच्या ठिकाणी तीच मला भाऊबीज द्या म्हणलं, मला साडी चोळी नको म्हणलं.
आई गं!
मग म्हणले वहिनी मी तिकडच नेले, माझी 2 वर्ष झालं सुटल्या, आता त्याची बी सुटन, काळजी करू नका म्हणले.
हं. मग कुठे नेलेलं?
आणि ती कोयना नगरला होतं आणि स्वामी समर्थच होते तिथं थोडक्यात, त्यांची ती भक्ती होती.
अच्छा.
आता मला तुमचा अनुभव ऐकून कळलं ना.
हां, हां, हां. मी शेअर करते हां ताई हे.
मग हा आणि थांबा की 2 मिनिटं.
हां. हां.
मग मी ती धनश्री गोरमरे मग तुमचं ते थोडं थोडं बघत होती ना, मग ती धनश्री गोरमरे रामटेकचे तिने अनुभव व्यक्त केला बघा मागच्या 2-3 महिन्याखाली बहुतेक.
हां, हां. हां, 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 हां.
आणि मग त्यांच्या संग मी 9 वाजल्यापासून बघत होते, म्हणजे त्यांच्याशी गप्पा मारत होते.
हं.
हं.
आणि गप्पा मारत म्हणजे स्वामीचं मला काय एवढं वेड म्हणावं असं म्हणजे काय वाटत नव्हतं. आणि विशेष म्हणजे आम्ही मोराळला जात होतो, मग त्या टायमाला दुकानातलं दत्ताचा फोटो पण काढायला गेले.
हां, हां. हां, हां.
दत्ताचा फोटो नुसता मला भेटलाच नाही. मग त्याच्या खाली स्वामी समर्थ होते.
हो.
मग हॅलो,
हो. हां, बोला, बोला ना.
हा मग स्वामी समर्थ आणि वर दत्ताचा फोटो असतोय ना ते तसा भेटला.
हं.
मी म्हणलं ही म्हातारा आहे, ते मला फक्त दत्ताचाच पाहिजे असं एक माझ्या मनात आलं ना.
<chuckles> हां, हां, हां.
आणि मग ती मुलाच्या लग्नासाठी म्हणून मी आपलं ती अनुभव ऐकत म्हणलं मग आपण ही पण करून बघायला काय हरकत आहे म्हणलं.
हां, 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 हां.
आणि मग ती धनश्री वाघमोरीच्या बोलली मी, जवळजवळ आमच्या गप्पा 10, 10:15 वाजेपर्यंत होत्या, 9 वाजल्यापासून.
बापरे!
आणि एकदम मग परत नामस्मरण करायचं होतं, आम्ही मोराळाला जातोय ना त्या ह्याच्यात तिथं.
हां, हां, हां.
मग नामस्मरण काय, मग शी म्हणलं चल नामस्मरण जरा थांबा हो म्हणलं, मला लय आनंद झालाय म्हणलं, पोट भरलंय माझं आनंदानं.
हं, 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 हं.
आणि असं मग नामस्मरण थोडं केलं, वेळ झाला म्हणून.
हां.
आणि जेवायला बसलो तेवढं तर रात्रीच्याला चिमणी कुठून येईल हो तशी.
अय्या!
तुम्हाला ती फोटो पाठवलाय ना, ती रात्री चिमणी आलेलीच आहे बघा, 10:30 वाजता, 10:30ला.
हो, हो. अरे बापरे! हो, तुमचा पाहिला फोटो मी. हो.
आणि मग परत ना म्हणतो थोडंसं स्वामी समर्थ समक्ष आलं की काय आपण म्हणतोय तसंच झालं का काय म्हणलं.
हं. हां.
आणि परत मग ती चिमणी महागारी गेली, मी धरायला लागली स्वामी समर्थ म्हणून.
हां.
मग परत गेली माघारी आणि परत आम्ही जेवा बसलो परत आली अजून.
हं. अरे बापरे!
मग हा परत आली, मग आम्ही जेवत बसलो. म्हणलं आता ही घरात तर ये बाय म्हणलं स्वामी समर्थ तुम्ही असाल तर कोण पण असा, मला काय माहिती नाही, पण तुम्ही असाल ही मला माहिती आहे का, तर मी अनुभव ऐकते रोज तू स्वयंपाक करत काय तर करत, पण तुम्ही कोणी असा पण घरात येऊन बसा म्हणलं, तुमचंच आहे माझं काय नाही, तुम्ही ठीक केलंय सगळं म्हणलं.
हं, हं. हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
मग पुन्हा घरात ती आली, परत नंतर बाहेर आली.
हं.
मग आम्ही जेवत होतो, मग तिनं जेवताना मी आपल्या दूध चपातीचा काला केला होता, मग तिथे ठेवला, ती खाल्ला.
हां. अरे वाह!
आणि परत चुचीत घेऊन सगळ्या घरात ती फिरत होती बघा, ती तुम्हाला फिरलेला फोटो दाखवले ना, ती चुचीतनं घेऊन फिरत होती.
हो, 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 हो. बापरे!
आणि मग रात्रभर मग पोरग म्हणत होतं बाहेर काढ, मी म्हणलं अरे मांजर बिंजूर काहीतरी हे करल पचा खाईल बिल नको बाबा म्हणलं बाहेर काढा, रात्रभर राहू दे, उद्या सकाळी जाऊ दे, पण हे काहीतरी भानगड आहे बघ म्हणलं देवाचंच.
हं. हं.
आणि मग परत ना हा मग
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
अहो अजून एक आहे की थोडं,
तो कारण खूप मोठा होतोय ना ताई अनुभव.
हा 2 मिनिटं
हां, मग तो मोठा होऊन जाईल ना अनुभव. मग नेटपॅक संपून जातं स्वामी सेवेकरांचं.
हो. आ
बरं सांगा.
मग ती परत ना मी स्वामी समर्थाला म्हणलं तुम्ही पण चिमणीच्या रूपात, मग साप पण मला आम्ही त्या ह्याला जाऊन आलो परत संगमनेरला, ते प्रदीप दादा हा.
हं. अच्छा, अच्छा. हां. प्रदीप दादांकडे. हां, हां.
आणि लगेचच घडलं बरं का त्यांच्याशी बोलून.
अच्छा.
आणि तिनं इतक्या सेवा दिल्या, माझं डोकंच फिरून गेलं, तुम्हाला काय सांगायचं आहे.
कोणी?
प्रदीप दादाने. आणि मग मला काय घरात नाही एकटं सगळं करायचं, दुकान पण घरातलं पण आणि ती सेवा पण भरपूर असल्यामुळे माझं डोकं चक्र होऊन गेलं सगळं रात्रभर काय काय करून काय.
हां, सेवा, सेवा. हां. हो, हो. <clears throat> हां.
आणि अक्षरशः पहाटे 4 वाजाच्या दरम्यान असा आवाज आला की श्री सुक्त 108 वेळा म्हणून.
हं. अगो बाई! हां.
आणि मग परत जागे झालं, म्हणजे स्वामी चाललं का काय म्हणलं. मग म्हणतात आता कसं काय मग 7-7 वेळा असं करत गेल म्हणजे जसं होईल तसं आपण मोबाईल मध्ये लावलं आणि ती झालं.
हां, हां. हां, हां.
परत म्हणलं स्वामी तुम्ही घरी राहायला चिमणीच्या रूपातच बरं का म्हणलं.
हां, हां, हां.
आणि तसं मग तसंच चिमणीनं आधी घरट बांधलं, 2 पिल्ल झाली बघा तिला गांडी घालून.
अरे वाह!
काल चिमणी पण उडून गेली.
अरे!
आणि साप म्हणलं तर मग मी प्रदीप दादाच्या इथून आल्यानंतर मला शरीरात काही अवसानच नव्हतं कसलंच, पण तिथून आल्यामुळे माझ्या पूजा बंद होते देवाच्या, ती देवाची पूजा चालू झाली.
हां, हां. हं.
मला अंगात चांगलं ताकद आल्यासारखं वाटतं. 15 दिवस झालं चांगलं तसं. आणि पुन्हा काय झालं कुणास ठाऊक.
हां.
आता पण मी 11 गुरुवारचं करते, कितीतरी वेळा मी धरायला चालू केले तुमचं ते मोबाईल मधलं बघून, पण ते घडतच नाही.
हां, हां.
ही मला मेन खरं सांगायचं होतं.
नाही, नाही. होईल ताई होईल. सगळं होईल हां.
ते ना 11 ही करायचं काय म्हणते ते तारक मंत्र, तर ते पण मला घडना. माझं फक्त तुम्ही एवढाच आशीर्वाद द्या की रोजच्या रोज माझी सेवा घडावी आणि तारक मंत्राची असं मला ताकद द्या.
हं.
माझ्या सेवे कष्ट करून त्यांना अन्नदान करा, जेवढं मला देता येईल तेवढं घर चालवत.
होईल ताई होईल. सगळं होईल हां ताई.
हा.
शेअर करते.
श्री श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.
की तर अशा प्रकारे त्यांनी मला गाणगापूरहून ते.